नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. लेह लडाखमधली अतिशय चिंताजनक अशी परिस्थिती झालेली. आम्ही कालही Video केला होता, त्याच्यानंतर FIR दाखल झालेला आहे सोनम वांगचुक यांच्यावरती. मुद्दा इतका सोपा नाही हा. कोणीतरी काही बोलतं आहे. आम्ही नेहमी असं म्हणतो की समजा कोणी एखादा काहीतरी गुन्हा केला असेल, आपण त्याला पकडतो, त्याला शिक्षा होते. असं नाही होत तेवढं. फक्त दोन मुद्द्यांच्या बाबतीमध्ये फार गंभीर विषय असतो. एक तर जेव्हा सर तनसे जुदाचे नारे लगावले गेले तेव्हा तो प्रत्यक्ष माणूस दोषी असला असता तर गोष्ट सोपी होती. तसं नाही येते, त्याला सांगितलेलं असतं, त्याच्या धर्मामध्ये सांगितलेले, तर ती त्याला प्रत्यक्ष आज्ञा, धार्मिक आज्ञा मिळालेली आणि म्हणून तो प्रत्यक्ष हिंसाचार करायला समोर येतो. ही गोष्ट गंभीर आहे. आणि तसंच आत्ता जो प्रकार लेह लडाखमध्ये घडतो आहे, हा एक सोनम वांगचुक त्यांना तुम्ही उचललं आणि तुरुंगात टाकलं एवढं सोपं नाही येते. एक जी हे पूर्ण जगभराच्या पातळीवरती जॉर्ज सोरोसच्या फंडिंगनी आम्ही जो वारंवार आरोप करतोय, आणि तेव्हा अशी जी आंदोलनं जेव्हा उभी राहतात ती पेटवली जातात, ती हिंसक केली जातात, त्याच्या निमित्तानं जो गदारोळ माजवला जातो आणि आपल्या भारतीय चौकटीवरती, संविधानावरती, लोकशाहीवरती जो हल्ला केला जातो, ही गंभीर गोष्ट आहे. त्याच्यामुळे एक सोनम वांगचुकला पकडल्यानं काही प्रश्न सुटेल असं नाहीये, तो एक भाग झाला. यापूर्वी सुद्धा शाहीनबाग आंदोलन कोणाला पुढं केलं गेलेलं होतं? त्या सगळ्या म्हाताऱ्या वयस्क बायका आणि लहान मुलं मुली यांना समोर केलं गेलेलं होतं. प्रत्यक्षामध्ये ते दोषी नव्हते आणि त्यांना तर काही कळत सुद्धा नव्हतं. अजूनही तुम्ही I love Mohammed आणि त्याच्या विरोधामध्ये जे मुसलमानाचे मोर्चे निघतात त्याच्यातल्या कोणालाही तुम्ही साधं पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला तर कशासाठी ते सांगता येत नाही. Delhi मध्ये जेव्हा अतिक्रमण काढल्या गेली त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हे रोहिंगे मुसलमान आणि बाकीच्यांचे अतिक्रमण होते. आणि जेव्हा त्यांना विचारलं गेलं तेव्हा प्रश्न विचारले गेले, त्यांची उत्तरं काय, कुठल्याही तटस्थ पत्रकारांनी विचारलेलं आहे बघा तुम्ही, सोशल मीडियावर तर भरपूर उपलब्ध आहे. लेह लडाखमध्ये गेलेले कितीतरी लोक अजूनही तुम्हाला सांगतील, तुम्ही विचारा, तुमच्या पातळीवरती पहा की जेव्हा 370 हटल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा मोकळा श्वास लेह लडाखनी का सोडला होता? तर काश्मीरी मुसलमानी त्या सगळ्या अतिरेकींच्या मानसिकतेनं जे सगळं चालायचं त्याच्या दबावाखाली पूर्णपणे लेह लडाख होता. आम्हाला त्यांच्याबरोबर राहायचं नाही. त्या सगळ्या विधानसभेमध्ये यांचे फक्त 4 आमदार होते आणि एक खासदार यांचा निवडून येत होता. या सगळ्या विषयात तो विस्तीर्ण पसरलेला प्रदेश आणि तिथं काहीच लोकसंख्या नाहीये.
म्हणजे थोडंसं तुम्हाला समजून घ्यायला सोपं म्हणून सांगतो, पाकिस्तानमधला जो बलुचिस्तानचा जो प्रांत आहे तिथला जो प्रकार आहे तशाचा काहीसा प्रकार हा लेह लडाखमध्ये आहे. लोकसंख्याच नाहीये, प्रचंड मोठा प्रदेश आहे. आणि वाईट गोष्ट म्हणजे अशी की प्रत्यक्ष चायनाला लागून आहे तो. सीमेवरचा प्रांत असल्यामुळे ह्यांचे जे नखरे आहेत ना की आम्हाला स्वतंत्र राज्याचा दर्जा पाहिजे, 6व्या शेड्यूलमध्ये आम्हाला, ही मागण्या कशा काय पुढे येतात हो, कोणाकडून पुढे येतात? गेल्या 5 वर्षात जुनं मी सांगत नाही, जी आकडेवारी पुढे आलेली आहे पर्यटकांच्या संख्येपासून, म्हणजे तुम्हाला कळेल अशी आकडेवारी सांगतो, 1 लाखाची जी पर्यटकांची आकडेवारी होती ती 5 लाखापर्यंत गेलेली. इतक्या मोठ्या प्रमाणात. किंवा अटल टनल आणि बाकीचे जोजिला पास 2 जे हे आहेत त्याच्यामधून वाहतूक जी सुरू झालेली आहे, फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक लेह लडाख भागामध्ये झालेली, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली, रस्त्याची कामं झाली. जेव्हा की आमचा संरक्षण मंत्री AK. Antony सारखा भर संसदेमध्ये असं बोललेला होता की सीमावर्ती भागामध्ये संरचनांची कामं करायची नाहीत असं धोरण आहे. ह्या सगळ्याला बाजूला तारून 370 हटल्याच्या नंतर तेव्हा UT आम्हाला पाहिजे, युनियन टेरिटरी, कारण की आम्हाला ह्यांच्या आधिपत्याखाली यायचं नाही, असे तिथली मागणी आहे, असे तिथले नारे आहेत. तुम्ही 370 हटण्याच्या आधी कुठलाही त्या भागातला Video, त्या भागातल्या बातम्या बघा, त्या सगळ्यांची मागणी आहे की आम्हाला UT पाहिजे. भाजपचे तिथून निवडून आलेले खासदार नामयान सेरिंग यांनी ही मागणी भर संसदेत सुद्धा नंतर बोलून दाखवली होती कशी होती ती. आणि आता एकदम अचानक आम्हाला स्वतंत्र राज्याचा दर्जा पाहिजे ही मागणी कुठून आली? की ते तुमच्या नगरपालिके इतकं पण राज्य नाहीये, उत्पन्न तर सोडूनच द्या त्यांना, काय ते राज्याची मागणी नेमकी कुठून येते? म्हणजे जे आहे ते नको, दुसरं काहीतरी पाहिजे. आधी जेव्हा काश्मीरच्या ह्याच्यामध्ये तेव्हा तुमचं राज्यच होतं ना, स्वतंत्र घटनाच होती ना तुम्हाला, तेव्हा तुम्हाला ते वेगळा निशान, वेगळा पदान, हे जे आणि अलग संविधान असं जे ती भाजपची घोषणा आहे ना, तेव्हा त्याच्यामध्ये लेह लडाख होतं ना एकेकाळी. मग आता तुम्हाला त्याच्यापासून स्वतंत्रता पाहिजे म्हणून तुम्ही UTची मागणी केली होती, युनियन टेरिटरी, केंद्रशासित प्रदेश. आणि आता बदलून तुमची मागणी होती की आता आम्हाला राज्याचा दर्जा पाहिजे, 6व्या शेड्यूलमध्ये तुम्ही आम्हाला टाका. हे जे उपोषण 10 दिवस केलं जातं, जाणीवपूर्वक लोकांना उकसवलं जातं, लोक भडकून रस्त्यावरती येतात, विशेषतः तरुणाई, हिंसाचार होतो, 4 लोकांचा बळी जातो, नंतर हा माणूस गायब होतो. आता तो भूमिगत होऊन बसलेला आहे. हा Video तुमच्या समोर उद्या पडेल, तोपर्यंत कदाचित सापडून त्याला तुरुंगात पण टाकलेला असेल. ही जे मानसिकता आहे ती तुम्ही लक्षात घ्या आणि ती लक्षात घेतल्याच्या नंतर मग तुमच्या असं लक्षात येईल की ही जी काही गोष्ट चालू आहे ती जाणीवपूर्वक चालू आहे, ती सहज चालू नाही. संपूर्ण भारतामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय दृष्ट्या आपल्याला निवडणुका लढवून पंतप्रधान आपल्याला सत्ता मिळवत नाही हे कळल्याच्या नंतर विरोधी पक्ष विशेषतः Congress आणि त्याच्यामध्ये नालायक नेतृत्व असलेले राहुल गांधी सारखे जेव्हा अशा बाहेरच्या कटकारस्थानाला बळी पडून त्या पद्धतीच्या मागण्या करतात, त्याचा एक हा भाग आहे. कारण की तातडीनं Congress ने हे सगळं उचललं, जिथं Congress चा काहीच संबंध नव्हता. म्हणून एक लक्षात घ्या की एकट्या सोनम वांगचुकला पकडून त्याला उचलून तुरुंगात टाकून हा विषय संपणारा नाही. लेह लडाखमध्ये ज्या पद्धतीनं ही सगळी फुटीरतावादी कारवाई, म्हणजे ह्यांनी आत्ता पंजाबमधली सुद्धा गोष्ट आहे, पंतप्रधानांचा ताफा असा युटर्न घेऊन त्या पुलावरून वापस फिरवावा लागलेला आहे. याच पंजाबमध्ये करून पाहायला गेलेलं आहे. ह्याच तामिळनाडूमध्ये परत एकदा त्या सगळ्या फुटीरतावादाची बीजं उत्तर विरुद्ध दक्षिण, हिंदी विरुद्ध इंग्रजी किंवा प्रादेशिक भाषा वेगवेगळ्या निमित्तानं केल्या गेलेले, अतिशय घाणेरड्या पद्धतीने सनातनला शिव्या दिल्याच्या नंतर सुद्धा उपमुख्यमंत्री असलेल्या दयानिधी स्टॅलिन त्यांच्या त्या मुलाला, त्याला काहीही झालेलं नाहीये, कुठली कारवाई त्याच्यावरती झालेली नाहीये. त्याच्यामुळे हे सहज होतं आहे असं नाही, ह्याच्या पाठीमागं एक ठरून ठरून षडयंत्र आहे. ह्याच्या पाठीमागं ज्या सगळ्या शक्ती आहेत त्या भारताच्या विरोधातल्या आहेत, त्या संविधानाच्या विरोधातल्या, त्या लोकशाहीच्या विरोधातल्या आहेत. हे जोपर्यंत तुम्ही लक्षात घेणार नाही तोपर्यंत नुसतं साधं काहीतरी एखाद्या कोणीतरी राज्याची, जसं तेलंगणा राज्य कसं झालं पाहिजे वेगळं आंध्र प्रदेशमधून, किंवा आपल्याकडे वेगळ्या विदर्भाची मागणी केली जात होती, तसं नाहीये इतकं सोपं हे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. कोण पेटविते लेहनी लडाख, करू पाहे राख इरादे हे. वर वर दिसे राज्याची मागणी, आतली करणी वेगळीच. सोनम नावाचा हेतू दिसे काळा, फुटीवर डोळा भारताच्या. दिसताच फट काँग्रेसी धावती, सत्तेला चावती खुर्चीसाठी. देशद्रोही वृत्ती वाजविते टाळी, गेले चार बळी धिंगाण्यात. सीमेवर चाले विघातक खेळ, आतंकीचा मेळ जमलेला. आंदोलनजीवी ओळखा मुखोटा, हाणा त्यांना सोटा कांत म्हणे, हाणा त्यांना सोटा कांत म्हणे. वेगवेगळ्या आंदोलनांचं निमित्त करायचं, पर्यावरणासारखे विषय उपस्थित करायचे आणि ह्या सगळ्याच्या नावाखाली म्हणून ज्या पद्धतीचं कारस्थान चालते, तुम्ही ही सगळी नावं बघा. योगेंद्र यादव सारख्यांचं तर परिस्थिती अशी होऊन बसलेली, त्यांचं स्वतःचं वाक्य 2019च्या निवडणुकीच्या नंतर तो मैं तो कॉलर काय गला पकड़ के पूछूंगा उस मतदाता को कि तुमने ऐसे कैसे वोटिंग किया, गला पकड़ के. आणि हे सगळे स्वतःला गांधीवादी म्हणून घेतात. या सगळ्या हिंसेच्या बाबतीमध्ये एक त्या निषेधाचा शब्द सोनम वांगचुक किंवा बाकीच्यांच्या तोंडून बाहेर पडत नाहीये.
महात्मा गांधींनी हिंसक झालं आंदोलन म्हणून उपोषण माग घ्यावं त्या पार्श्वभूमीवरती हे नकली गांधी आता हे उपोषण माग घेऊन आव आणायला आले. प्रत्यक्षामध्ये ज्या कडक पद्धतीनं स्वतः महात्मा गांधींनी त्या सगळ्या हिंसक मार्गावरती चालणाऱ्यांना कुठलाही थारा आपल्या आंदोलनात दिलेला नव्हता, तसं तुमचं नाही, उलट आहे. हे नाटक करायला लागलेत गांधीसाठी म्हणून. आणि प्रत्यक्षामध्ये ह्यांना तो हिंसाचार झालेला आणि हिंसाचार होऊन मोदी प्रत्यक्ष, बरं भाजपची पण सत्तेचं ह्यांना काही नाही, वैयक्तिक पातळीवरती मोदीला तिथून कसं काढलं पाहिजे अपमानित करून, हा जर हेतू असेल, मी परत सांगतो, वैयक्तिक पातळीवरती तुम्हाला काय भांडायचं ते मोदीशी भांडत बसा तुम्ही, पण ह्या सगळ्यातून तुम्ही देशाची लोकशाही, संविधान आणि ही सगळी जी व्यवस्था आपण अशी स्थिर करून ठेवलेली त्याच्यावरचा हा हल्ला आहे, म्हणून तो जास्त गंभीर आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.